रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, जागतिक पुस्तक दिनाच्या औचित्याने आपण संवाद साधतो आहोत आमचे मित्र माननीय प्रभाकर साळेगावकर सर यांच्याशी. सर, तुमची आजवर 8 पुस्तके झालेली आहेत, प्रकाशित झालेली आहेत, परंतु पहिलं अपत्य म्हणजे पहिलं पुस्तक याची संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये कशी आली आणि ती कशी पूर्ण झाली त्याचा थोडक्यात प्रवास आम्हाला सांगा.
हं. हो, हो. हं, हं, हं. ती खूप संस्मरणीय गोष्ट आहे की माझा एक मित्र आहे कल्याण खडकीकर म्हणून,
बरं, कुठे? माजलगावला, जालन्यामध्ये.
तो आता जालन्याला असतो.
हां.
पण ज्यावेळेस ते पुस्तक निघालं त्यावेळेस ते आशा केंद्र पुणतांबा इथे काम करायचं आहे.
पुणतांबा.
हां, एक सोशल वर्कची एक इन्स्टिट्यूट आहे, MSW झालेलं आहे, नगर जिल्हा.
पुणतांबा म्हणजे नगर जिल्हा. हं,
<clears throat> तर त्यांचा एक उपक्रम होता की सामाजिक प्रबोधनाच्या कविता करणे.
हं, हं,
मग त्या कविता आपल्याला संकलित करून काहीतरी काढायचं असं चाललेलं होतं. त्यांनी मला येऊन भेटलं. त्यावेळेस फारसं नव्हतं, 90च्या दशकामध्ये कुठं असे व्हॉट्सअप वगैरे काही असं नव्हतं ना. तर त्यांनी भेटलं आणि मला म्हणलं, प्रभाकर तुझ्या ज्या चांगल्या सगळ्या सगळ्या सामाजिक विषयाच्या कविता आहेत त्या एकदा आमच्याकडे द्या, आमचा प्रकल्प आहे म्हणे, ते आम्ही पुस्तक काढू ते.
हं, हं,
मी म्हणलं ठीक आहे, माझं पहिलंच पुस्तक निघणार होतं, तुम्ही काढणार आहे तर अजून चांगली गोष्ट आहे म्हणून. मग ते एक 60 एक कविता ते घेऊन गेले. मग त्यातून 40-42 कविता निवडल्या आणि त्याला छान असं प्रस्तावना मला फ.म.
हं, हं.
शहाजिंदेंनी दिली.
बरं बरं बरं.
हां, तो पण एक छान किस्सा आहे की लातूरच्या आंबेडकर टाऊन हॉलमध्ये एक कवी संमेलन चालू होतं आणि मी बोराडे सरांना म्हणालो होतो की मामा मला तुमची प्रस्तावना पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं.
ते म्हणले, अरे मी गद्य लेखक आहे, तुला एका चांगल्या माणसाची प्रस्तावना मिळवून देतो, तू ये लातूरला.
हं. हं, हं. हं, हं.
मी लातूरला ते गेलो तर त्यावेळी कवी संमेलन चालू होतं आणि कवी संमेलनाचे अध्यक्ष फ.म. शहाजिंदे होते.
हं, हं, हं.
त्यांना विचारलं की तुम्ही माझ्या पुस्तकावर लिहाल का? लिहितो की म्हणले, आत्ता लिहितो.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे इतकं सहज.
हं, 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 हं.
आणि तीच त्यांनी संहिता हातात घेतली, वाचली आणि 1.5 तासामध्ये मला त्यांनी 12 पानांची प्रस्तावना लिहून दिली.
वाह! काय म्हणता?
हो, तिथेच टाऊन हॉलमध्येच.
बरं, बरं.
आणि मग ती प्रस्तावना घेऊन मी त्या माझ्या मित्राकडे दिली, त्याने ते छापाई केली. त्या काळात ते श्रीरामपूरला छापलं. पण त्याचा एक मुखपृष्ठाचा खूप छान किस्सा आहे.
हं.
त्याचा मुखपृष्ठाला काय झालं की तिथे अभ्यासाला जे विद्यार्थी येतात इतर राज्यातले आणि ते चित्रकार वगैरे असे असायचे.
हं, हं, हं.
आता मी मराठी कविता लिहिलेल्या, वादळ नावाची त्याच्यातली एक कविता आणि तीच त्या पुस्तकाचं शीर्षक.
हं, हं.
मग काय करायचं तर मी कविता वाचायचो, बोलायचो मराठीत.
हं, हं.
तिथे एक दुभाषी होते, त्यांनी ते इंग्रजीमधून त्या मुलीला समजून सांगायची. ती तामिळनाडूमधली मुलगी होती, तिला ते सगळं समजून सांगायचं. आणि मग तिने एका काळ्या फलकावर खडूने त्याचा स्केच केला होता.
बरं. हां.
हां, की मी माझ्या मनातलं चित्र त्याच्यावर येतं आहे का नाही हे असं.
हां, हां.
आणि मग शेवटी 2-3 चित्र झाल्यानंतर मग ते आमचं ते चित्र अंतिम झालं आणि ते चित्र तिनं रंगवून देऊन मग ते प्रेसला गेलं आणि छापलं गेलं पुस्तक.
हां, हां, हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि रत्नाकर मतकरी आणि रबा मंचरकर या दोन माणसांच्या उपस्थितीमध्ये पुस्तक प्रकाशित झालं मतकरींच्या हस्ते आणि मंचरकर अध्यक्ष होते.
हं, हं. पुस्तकाचा प्रकाश. वा. हं, हं, हं.
काय बोलले होते ते सगळं माझ्याकडे ऑडिओ ते सगळं लिहिलेले आणि मी एका पुस्तकाच्या त्यात लिहिलंसुद्धा वादळच्या निमित्ताने म्हणून.
हं, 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 हं.
तर मला ते माझ्यासाठी खूप संस्मरणीय आहे ते वादळ पहिलं पुस्तक, की त्याच्यामध्ये 40-42 कविता आहेत.
हं, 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 हं. हं, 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 हं.
म्हणजे त्या सगळ्या कविता सामाजिक आशयाच्या, माझ्या महाविद्यालयीन जीवनापासून पुढच्या प्रवासामध्ये आलेल्या
हं, हं, हं.
त्या कविता आहेत.
म्हणजे प्रत्येक कवी असो किंवा लेखक असो, त्याचं पहिलं अपत्य म्हणजे पहिलं पुस्तक. याच्या निर्मितीपासून प्रकाशनापर्यंतचा जो कालावधी असतो तो खरंच वेगळा आणि संस्मरणीय असतो. आणि सरांचा किस्सा तर आपण सर्वांनी आता ऐकलाच. सर धन्यवाद.